आमदारांना बदनाम करून विरोधकांच्या भूलधापांना लोणंदकर कसलीही पोळी भाजू देणार नाहीत नेते विनोद क्षीरसागर आमदार मकरंद पाटील यांच्या प्रयत्नातून लोणंद एसटी बस स्थानकासह इतर शंभर कोटीची कामे लोणंद शहरात चालू आहेत पावसामुळे एसटी बस स्थानकाचं काम थांबलं होतं त्याचं पुन्हा तीस जुलै रोजी उद्घाटन संपन्न झालं विरोधकांच्या भूलतापांना पळी लोणंदकर पडणार नाहीत थोडासा विलंब झाला तर आमदारांना बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे या पुढील काळामध्ये विरोधकांची कसलीही पोळी राष्ट्रवादी काँग्रेस भाजू देणार नाही असं नेते विनोद क्षीरसागर यांनी म्हटलं याप्रसंगी नगराध्यक्ष सीमा खरात उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर सह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी नगरसेवक ग्रामस्थ बहुसंख्य उपस्थित होते खबर गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे लोणंद अशा ठिकाणी लोणंद आमदार मकरंद पाटील यांच्या सूचनेनुसार हे काम तात्पुरत्या स्वरूपाच शिखल न होण्यासाठी ग्रीड टाकून त्याच्यावर रोलिंग करून लोकांचे दर्शय होती त्याच्यामुळे काम सुरू केलेलं आहे वास्तव्य पाता हे काम एवढ्यावरच थांबणार नाही या कामासाठी आमदार मकरंद पाटील यांनी शासन दर्फे प्रयत्न करून पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे परंतु काही तांत्रिक कारणास्तावं ते निधी वर्ग होऊ शकला नाही कारण काही टेंडर्स अजून बाकी आहेत हे स्टँड मोठ्या प्रमाणामध्ये याचं बांधकाम होणार आहे हे स्टँड पाडण्याचं निविदा काढल्या गेलेल्या होत्या परंतु तांत्रिक अडचण असल्यामुळं कुणी ते निविदा मंजूर झाली मंजूर झाले त्याचा टेंडर झालेलं फक्त आता ते पावसामुळं ते काम तात्पुरतं थांबलेलं आहे आताच आपले कॉन्ट्रॅक्टर शिंदे साहेबांनी सगळं सांगितलेलं आहे परत फक्त मला लोणंद नागरिकांना एवढंच आव्हान करायचंय की विरोधकांच्या भूलतोपाला कोणी बळी पडू नका काही तांत्रिक आणि नैसर्गिक अडचणीमुळं हे लोणंद एसिस्टँटचं काम हे थोडं विलंब होत आहे याची खंत आम्हाला सुद्धा आहे आम्ही सुद्धा लोणचे नागरिक आहेत पण विरोधक याचं विनाकारण राजकारण करतात आणि आमदारांना बदनाम करायचा प्रयत्न करतात परंतु विरोधकांची कसल्या प्रकारची पुळी या ठिकाणी लोणच्या राष्ट्रवादी काँग्रेस कधीही भाजून देणार नाही आमदार मकरंद पाट पाटलांनी जुविदासाची योजना असो लोणमध्ये विविध विकास कामं असतील रस्त्याची कामं केलेली आहेत भरपूर कोट्यवधी रुपयांचे अंडरग्राऊंड कटरची कामं केलेली आहेत भरपूर प्रमाणांचं काम सुमारे शंभर कोटींची कामं आज या ठिकाणी लोणमध्ये चालू आहेत भविष्याच्या चाक नजदीकच्या काळात महिन्या दोन तीन महिन्यामध्ये चोवीस बाय सातची सुद्धा होणार आहे विरोधकांना हे एवढं मोठी कामं आमदार मकरंद पाटील करत आहेत हे पाहत नाही म्हणून त्यांना बदनाम करायचं षडयंत्र या ठिकाणी त्यांनी रचलेलं आहे लोणच्या लोकांनी भूलतापावरती कुठल्या प्रकारे विश्वास ठेवू नये असं लोणांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुद्दे मी कारण लोणंदच्या जनतेला आव्हान करत आहे कन्स्ट्रक्शन फलटण डायरेक्टर दिलीप शिंदे सर हे काम आता जे लोणंद पोलीस स्टेशनचं मंजूर झालेलं आहे एस टी स्टेशन एस टी स्टँडचं ते जवळजवळ चार करोड रुपयाचं काम आहे ज्याच्यात नवीन इमारत होणार आहे पूर्णपणे आणि इथं आतल्या बाजूला सगळं पॉम्पॉक्टिकरण म्हणजे गांबरीकरणाच्याऐवजी करण आहे पॉम्पॉक्टकरण झाल्यानंतर पुढे जे तर त्याचा काही सल्ला असं नाही हे काम आमदारांनी जरा ताकद लावल्यामुळेच मंजूर झालेलं काम आहे कारण आपण ताकद लावून हे काम मंजूर करून आणलेलं आहे त्यामुळं हे काम आता लवकर चालू करायचं ॲक्च्युली होतं पण हे जे जुनं स्टँड आहे पूर्ण स्टँड पाडण्यासाठी जे काही इस्टिमेट बनवायचे ते पाठीमागे राहिलेले आहेत स्टँड पाडण्याचं इस्टिमेट आणि नवीन शेड धरलं गेलेलं नाही आहे आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हे स्टँड पाडल्यानंतर जी लोकांची गैरसोय होण्याची शक्यता आहे त्यामुळं आपण ते स्टँड आत्ता सध्या पाडलेलं नाही आहे स्टँड पाडल्यानंतरच त्याची प्लिंट लेवल फायनल होईल आणि प्लिंट लेवल फायनल झाल्यानंतर त्याचं कॉन्क्रिटीकरण होईल त्या प्लींटच्या अनुषंगाने जेवढी प्लींट उचलली जाईल त्याच्या अनुषंगाने बाजूचं कॉन्क्रिटीकरण होईल त्यामुळं आत्ता सध्या जो चिखल झालेला आहे त्याला तात्पुरतं हे करण्यासाठी आपण संपूर्ण ग्राउंडवर आता क्रशरचा जी एस बी पसरून रोलिंग करून इथला चिखलाचा प्रश्न पूर्णपणे मिटवणार आहे आणि ज्यावेळेस हे स्टँड म पाडण्याचं मंजुरी येईल त्यावेळेस आपण तात्पुरतं शेड उभा करून स्टँड पाडून आधी बिल्डिंग बांधून नंतर कॉन्क्रिटीकरणाचं काम करणारके व लोकप्रिय आमदार जननायक आमदार मकरंदाबा पाटील यांच्या विशिष्ट प्रयत्नातून दोन बस स्थानकासाठी व वाहतुकीसाठी सिमेंट कॉन्क्रिटीकरण व बसस्थानकासाठी पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर झाल्याबद्दल मी सर्वप्रथम जननायक आमदार मोहनदाबा पाटील यांचे आभार व्यक्त करते आणि बसस्थानक डिमॉलिश करण्याची पद्धत प्रक्रिया अपूर्ण राहिल्यामुळे या तांत्रिक अडचणीमुळे जरा काम प्रलंबित झालं त्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली आणि या बसस्थानकाचं लवकरातला लवकर काम सुरू करण्यात येईल धन्यवाद आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद